सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारे एकमेव व्यासपीठ SHAHURAJYA Marathi news. Dhule तालुक्यातील शिरूर कालिकेचे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सरलाताई राजेंद्र शेजवळ मराठे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यानिमित्त त्यांचे ग्रामपंचायत सदस्यांसह गटनेते, माजी सरपंच तसेच समर्थकांनी सत्कार करून अभिनंदन केले.
जागेवर आज आमच्या शिरूरातील सरलाबाई राजेंद्र शेजवळ यांची आज सरपंचपदी सर्वानुमते निवड झालेली आहे आणि त्यांचा एकमेव अर्ज आज ग्रामपंचायतीत दाखल झाल्याने ते आज सरपंचपदी घोषित झालेले आहेत. आता त्यांच्या कारकिर्दीत आम्ही जी काही उर्वरित गावाला आश्वासन दिले ते आश्वासन पूर्ण करणार आहोत. तसेच पूर्वी जे सरपंच होते योगेश गायकवाड त्यांनी देखील बऱ्यापैकी काम केलेलं आहे आणि गावात राहिलेले तरुणांच्या समस्या असतील, महिलांच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, पाणी प्रश्न असेल, पुढे रस्त्याचे प्रश्न असतील, सर्व प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त गावात दिलेले आश्वासन कशी पुरे होतील याकडे आमचं लक्ष राहील आणि पुढील वाटचाल आमची त्या पद्धतीने राहील.
याप्रसंगी गटनेते गुलाबराव कोतेकर, माजी सरपंच योगेश गायकवाड, उपसरपंच कलाबाई भास्कर पवार, विलास पाटील, सुरेश कोडे, नाना भिल, योगेश काळे, भैया खैरनार, अरुणाबाई पारधी, रुखमाबाई चव्हाण, वंदनाबाई गायकवाड, मनीषाबाई अभिमन सोन्निस आदी उपस्थित होते. तसेच नवनिर्वाचित सरपंचांचे ज्येष्ठ नेते रंगराव कोतेकर, बाजार समितीचे संचालक साहेबराव खैरनार यांच्यासह शिरूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. SHAHURAJYA लाईव्ह न्यूजसाठी संपादक प्रशांत गायकवाड.